मित्रांनो, आपल्या देशामध्ये पडणाऱ्या एकूण पावसापैकी 70% वाटा मान्सूनचा असतो. यंदाचा मान्सून सरासरीच्या तुलनेत जास्त म्हणजे 105% होण्याचा अंदाज आहे. पण हा मान्सून कधी येईल याबाबत सध्या उत्सुकता आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे यंदा मान्सून लवकर येण्याची शक्यता आहे. मान्सूनची पहिली एंट्री अंदमान निकोबार बेटांवर वेळेआधीच होणार असल्याचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिलाय. त्यामुळं खरंच आपल्याकडेही मान्सून वेळेआधी येईल का, याचं उत्तर आज आपण देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, batamichi story खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस झालाय. त्यामुळं अंग भाजून काढणाऱ्या उन्हाच्या झळा आणि रात्रीचा असह्य उकाडा घटल्यानं काहीसा दिलासा मिळालाय. पण तापमानात चढउतार कायम राहणार आहेत. अशातच मान्सूनच्या आगमनाची आनंदाची बातमी हवामान विभागानं दिली आहे. मित्रांनो, सुरुवातीला स्पष्ट करतो, यंदा 13 मेच्या आसपास मान्सूनचा पाऊस अंदमान आणि निकोबार बेटांवर दाखल होईल असा अधिकृत अंदाज हवामान विभागानं जाहीर केला आहे. पण मान्सूनचा पुढचा प्रवासही असाच लवकर आणि वेळेआधी होणार का आणि हवामानाच्या लहरीपणाचा त्याच्यावर काही परिणाम होईल का, याचंही उत्तर आपण देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, मान्सूनच्या प्रक्रियेला यंदा कशामुळे वेग आलाय हे सुरुवातीला थोडक्यात पाहू. त्यासाठी मान्सून कसा येतो हेही ढोबळपणे समजावून घेऊ. उन्हाळ्यात जमीन तापल्यानं कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं. समुद्राचं तापमान जमिनीच्या तुलनेत कमी असतं. अशा काळात समुद्रात आर्द्रता, बाष्प निर्माण होतं. निसर्ग नियमानुसार वारे जास्त दाबाकडून कमी दाबाकडे म्हणजे जमिनीकडे वाहतात. त्यामुळं समुद्रातलं बाष्प जमिनीकडे येतं आणि पाऊस होतो. समुद्रातून बाष्प घेऊन येणारे वारे या काळात नैऋत्य दिशेने येतात, म्हणून त्याला नैऋत्य मोसमी वारे म्हटलं जातं. यंदा उन्हाळा अत्यंत कडक होता, त्यामुळंच बाष्पनिर्मितीसह मान्सूनच्या प्रक्रियेला वेग आलाय. त्यातूनच मान्सून अंदमानात लवकर दाखल होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षाच्या अभ्यासावरून मान्सूनच्या प्रवासाच्या नियोजित आणि अंदाजित तारखा ठरल्या आहेत. त्यानुसार अंदमान निकोबार बेटांवर 19 ते 20 मेच्या दरम्यान मान्सूनचा पाऊस येत असतो.
पुढचा प्रवास करताना कन्याकुमारीच्या जवळ समुद्रात मान्सूनच्या दोन शाखा तयार होतात. त्यातली एक शाखा बंगालच्या उपसागरावरून पुढे जाते, तर दुसरी शाखा अरबी समुद्राहून प्रवास करते. अरबी समुद्राहून येणारी शाखा आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण याच शाखेद्वारे मान्सून केरळ मार्गे भारतात प्रवेश करतो. मित्रांनो, केरळमध्ये मान्सूनच्या प्रवेशाची नियोजित तारीख 1 जून आहे. केरळनंतर मान्सूनचा पाऊस आठवड्यात म्हणजे 7 जूनच्या आसपास तळ कोकणातून महाराष्ट्रात प्रवेश करतो. पुढच्या प्रवासात तो सह्याद्री ओलांडून महाराष्ट्राचा बहुतांश भाग व्यापतो. हा प्रवास साधारणतः 9 ते 11 जूनच्या दरम्यान होत असतो. आता यंदा काय होईल याचा अंदाज पाहिला तर अंदमानात मान्सून त्याच्या नियोजित वेळेपेक्षा 6 दिवस आधीच दाखल होण्याची शक्यता आहे. मान्सूनच्या प्रगतीला पोषक वातावरण असल्यानं सगळ्या ठिकाणी नियोजित तारखांच्या आधीच मान्सून पोहोचेल, म्हणजे केरळसह महाराष्ट्रातही मान्सून लवकर दाखल होईल अशी शक्यता सध्या तरी व्यक्त होत आहे. पण हवामानाच्या लहरीपणाचा अंदाज कोणालाही काढता येत नाही, हेही खरं आहे. त्यामुळं नक्की काय होऊ शकतं याचा थोडक्यात आढावा घेऊ. मित्रांनो, यंदा मे महिन्यामध्येही सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. मे मध्ये 109% पावसाची शक्यता आहे. मे महिन्यातल्या पावसाचे हवामान विभागाने दिलेले वेगवेगळे नकाशे आपण पाहू. 15 मे पर्यंतच्या पावसाच्या अंदाजाचा हा देशाचा नकाशा पहा. त्यातल्या निळसर रंगाच्या भागात पाऊस असेल आणि गडद निळ्या रंगाच्या भागात पाऊस जास्त असेल. महाराष्ट्राचा नकाशा पाहिल्यास कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पाऊस दिसतोय. 22 मे पर्यंतच्या नकाशात संपूर्ण महाराष्ट्रात पावसाळी स्थिती दिसून येते, पण दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात जास्त पावसाची शक्यता दिसते. त्यानंतर मेच्या शेवटच्या आठवड्यात पश्चिम महाराष्ट्र ते मराठवाड्यापर्यंत पावसाळी स्थिती दिसून येत आहे. मे महिन्याच्या शेवटच्या टप्प्यात पाऊस राहील हे नक्की, पण तो पाऊस मान्सूनचा असेल की अवकाळी हे आपण पाहू. यंदाच्या अंदाजानुसार अंदमानात 13 मेला मान्सून पोहोचला तर पुढच्या 10 दिवसात केरळमध्ये आणि त्याच्यानंतर आठवडाभरात महाराष्ट्रात मान्सून दाखल होईल असं ढोबळपणे सांगता येईल, पण तसंच घडून येईल असं कोणीही ठामपणे सांगू शकणार नाही, कारण हवामानाचा लहरीपणा सगळ्यांचे अंदाज चुकवू शकतो. सध्या मान्सूनला पोषक वातावरण नक्कीच आहे, पण ही पोषक स्थिती पुढेही कायम राहील याची शक्यता नसते.
अनेकदा वेळेपूर्वी मान्सून दाखल झालाय, पण काही वेळेला त्याने कमालीचा उशीरही केलाय. उदाहरण म्हणून सांगतो, केरळ ते महाराष्ट्र हा मान्सूनचा प्रवास साधारणतः 6 ते 7 दिवसांचा असतो, पण तो अनेकदा 10-12 दिवसांपर्यंत लांबलाय आणि काही वेळेला केरळमधून अवघ्या 48 तासात मान्सून महाराष्ट्रात पोहोचलाय. त्यामुळं हवामानाचा लहरीपणा आणि पोषक वातावरणच मान्सूनचा प्रवास ठरवू शकतं, हे पक्क लक्षात ठेवा. मान्सूनच्या केरळ आगमनाचा अधिकृत अंदाज हवामान विभाग लवकरच देणार आहे, तेव्हाही आपण तो मांडूच. तोवर अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.